तर आपली रोजचं आपलं लाईव्ह राहते आणि रोज आपले काही ना काही आपले विषय चालू असते. तर सर्वांचे जेवण झाले असतील तर लाईव्हला जॉईन व्हा. आज आपण काय शिकणार आहे ते मी सांगतो. आज आपण जी H B N C kit आणि H B Y C kit याबद्दल आपण बोलणार आहोत. तर जर समजा या पटापट लाईव्हला आले की लगे कमेंट करा की मला वाटेल की माझ्या आशा मला बघत आहे. मग आपला रोजचा टायमिंग असते नऊ वाजता, तर सर्वांनी पटापट या. मग अधिक झोपीचा टाईम होतो, खेड्यात लवकर लोक झोपतात, आमच्या इथं नाही झोपत एवढ्या लवकर. पण आपला लाईव्ह दहाच्या अंदर संपला म्हणजे बरं नाही का. आज पाणीच पित आहे नसते, काहून सांगू. आज होतं आमच्या आशाताईच्या घरी लग्न, त्याच्या मुलीचं, आणि मुलीच्या लग्नात दुपारी जेवण झालं एक वाजता आणि तेव्हापासून मी पाणीच पित आहे. सांगा बरं काय कारण असं काहून पाणी पित आहे. जेवण साधंच होतं तरी पण पाणी पित आहे. तर लग्नात थोडं जास्त जेवलं जाते ना, जास्त म्हणजे जास्त नाही जेवली, पण ते डबल जेवायची इच्छा नाही होत एकदा लग्नात जेवलं की, कारण मसाल्याच्या भाज्या भाज्या वगैरे असतात ना त्याच्यामुळं. तर याबरोबर पटापट पटापट या, कमेंट करा आले म्हणून. आपण आज H B N C kit घेणार आहे, कसं वापरायचं त्याच्यामधलं साहित्य त्या संदर्भात आपण आज बोलणार आहे. या पटापट. या लवकर लवकर, कुठून बघत आहे मला? नमस्कार सर्वांना, जय भीम. आल्या आल्या कमेंट करा, आशा आल्या का माझ्या?
याच्यावर फिल्टर वगैरे लागत नाही, फिल्टर नाही लागत याच्यावर. डायरेक्ट लाईव्ह म्हणजे जसं असलं. किशोर, चला बरं, या बरं, कोण कमेंट करून राहिलं काय? कुठून आहात दादा तुम्ही? काय कमेंट करत आहे तुम्ही? तुमच्या कमेंट मला समजू येत नाही आहे. तर मराठीत बोला, माझे विषय राहतात आणि मला विषय घ्यायचा आहे, तर तुम्ही काय कमेंट करता ते मराठीत बोलू शकता का? क्या है तूफान उठेगा? You are interested, what interested, what किसमे? हॅलो, आशाताई जुळले आहेत का मला? कमेंट करा आशा जुळल्या असतील तर आपले विषय चालू करू आपण. वीस वीस लोक आले की आपले विषय घेणार आहे. आणि आज आपला विषय H B N C kit आणि एच बी वाय सी संबंधित, म्हणजे जे वस्तू ज्या आहेत तर त्या बाळासाठी कशा वापरायच्या आहे, हे आपले दोन विषय आहेत आजचे. तर सर्वांनी लाईव्हला जुळा पटापट, जेणेकरून आपले विषय एक तासामध्ये संपवण्याचा प्रयत्न करू आपण. तर या सर्वांनी, आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या महत्त्वाचे जे व्हिडिओ असतात हे माहितीसाठी उपयोगाचे, तर तुम्हाला बघायला मिळतील. आणि हो, एका ताईचा जो प्रश्न होता की मॅम पैसे सॉरी पेपरची जे उत्तरपत्रिका असते तर ती पाठवा. तर उत्तरपत्रिका पाठवण्यासाठी आणखी तुम्हाला पाच सहा दिवस वाट बघावी लागणार आहे. त्यानंतर मी उत्तरपत्रिकेचा व्हिडिओ नक्की बनवणार, जेणेकरून तुम्हाला त्याचा उपयोग होईल.
त्याच्यामध्ये प्रश्नाचे उत्तर लिहिण्यासाठी नाही, तर तुमचे प्रश्न चेक करण्यासाठी त्याचा उपयोग तुम्हाला झाला पाहिजे. आणि तुम्ही जे पेपर सोडवता तर तुमच्या अभ्यासातून, तुमच्या कार्यक्षेत्रात तुम्ही जे काम करता त्याच्यावरच संबंधित ते प्रश्न असतात. त्याच्यामुळं ते कॉपी वगैरेचा भाग नाही आहे हा, की कॉपी केली पाहिजे आणि याच्यातून हे प्रश्न आपण लिहिले पाहिजे असा विषय नाही आहे तो. असं करायचं पण नाही, कारण की तुमची जे ग्रोथ आहे तर ते कुठपर्यंत वाढून राहिली हे कसं माहीत पडणार आहे? तुम्हालाच तुमचं माहीत पडते ते की तुम्ही किती मार्काचा पेपर सोडवला आहे. कारण आम्ही तुमचे मार्कसुद्धा ते राज्याला पाठवावं लागतात आम्हाला. आधी आम्ही जिल्ह्याला पाठवतो आणि ते जिल्हेवाले तिकडे पाठवतात. तर तुम्ही स्वतःचे जे पेपर असते तर तुमचे जे काम आहे रुटीनचं, त्या कामामध्ये जे तुम्ही जे काही तुमचे संबंधित विषय असतात तर त्या विषयाला अनुसरूनच तुमचे प्रश्न आणि उत्तरं ते असतात. आपण घेऊ चार पाच दिवसानंतर पेपर, जसा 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 पडला तसंच आपण तो प्रश्न चे उत्तर जे आहे तर ते आपण तयार करू व्हिडिओ आणि टाकू. त्याचा व्हिडिओच टाकावा लागणार आहे, कारण लाईव्हमध्ये ते जमणार नाही. एक एक प्रश्न वाचून सांगा असं व्हिडिओ केला म्हणजे तुमच्या थोडं म्हणजे जे काही त्याचे हे असतात प्रश्नावली असतात तर ते लवकर लक्षात येते. आणि मी सांगितलं आणि आता मागे एक पेपर घेतला मी मागच्या महिन्याचा, तर त्याचे जे उत्तर होते तर मी तोंडी सांगितले, तर मला वाटते कोणाला समजले कोणाला नाही समजले असं मला वाटत आहे त्याच्यातून, कारण त्याच्यावर जास्ती कमेंट नाही आहे, कमी आहे. आणि जे बाकीचे व्हिडिओ असतात त्याच्यावर भरपूर कमेंट असतात. त्या दिवशीचा एक व्हिडिओ होता त्याच्यावर भरपूर कमेंट, म्हणजे जो समजून सांगण्याचा जो हे असते, तर जसं लेखी असलं त्याच्यावर तुम्हाला दिसते त्या व्हिडिओमध्ये, तर तुम्ही म्हणजे एकदम कसं तुम्हाला ते अट्रॅक्ट होते आणि ते समजण्यास योग्य असते. तर चला मग, आशा आहे का? आशाने कमेंट करा मला, आशाने कमेंट करा. आपण विषयाला सुरुवात करूया. कोण कोण आहे? करायची का सुरुवात? की मला आज नवीनच बघत आहे सबस्क्रायबर, एकही कमेंट नसल्यामुळं मला असं वाटत आहे की मला नवीन सबस्क्रायबर बघत आहे. जे तुम्ही रोज मला बघता तुम्हाला माहीत आहे नऊचा आपला टायमिंग आहे आणि नऊ वाजलेले आहे. नऊ वाजले आत्ता जस्ट दोन मिनटं झाली नऊ वाजून, तर तुम्हाला टायमिंग माहीत आहे आपला. तर सर्वांनी या पटापट.
तर आत मी मी म्हटलंच होतं की मला नवीन सबस्क्रायबर बघत आहे, त्याच्यामुळे जे नवीन आपलं जर आपण हा हे विषय घेतले तर त्यांना थोडं वेगळं वाटते आणि ते दोन मिनटं बघतात आपल्याला, दोन मिनटं नाही दोन सेकंद बघतात काय चालू आहे नेमकं, आणि परत ते चालले जातात. त्याच्यावरून कळतं की आपला स सदस्य आहे की इतर सदस्य आहे, त्याच्यामुळं असं आहे ते. तर बाकी जेवण वगैरे झाले का तुमचे? विषय चालू करायचा का तेवढं सांगा फक्त, नाही तर मग मागून आल्यावर मग नंतर कमेंट करता. एच बी एन सीमध्ये विशेषतः सर्वांना प्रॉब्लेम असते आणि एक महत्त्वाचा एक भाग आणखी सांगायचा आहे एच बी एन सीमधला की ज्या तीन व्हिजिट आणि एकूण सहा व्हिजिट अशा व्हिजिट ज्या असायच्या तुमच्या, आणि त्या व्हिजिटमध्ये म्हणजे तीन व्हिजिट असल्या तर एकशे पंचवीस रुपये आणि सहा व्हिजिट असल्या तर अडीचशे रुपये असे तुम्हाला त्याचं मानधन मिळतं. आणि आता त्यामध्ये एक बदल झालेला आहे. तो बदल असा आहे की जे सव्वाशे रुपये आहे म्हणजे एकशे पंचवीस रुपये आहे, तर तीन व्हिजिट तीन किंवा चार व्हिजिटचे आपण एकशे पंचवीस रुपये मोबदला देतो त्याचा, तर ते व्हिजिट बंद झाली आणि डायरेक्ट अडीचशे रुपये ची व्हिजिट तुम्हाला चालू झाली. म्हणजे जे तीन व्हिजिटा आणि चार व्हिजिटा तुम्ही देत होते, माहेरची इकडची असली तर माहेर जायची, माहेरची असली तर इकडे यायची, अशा ज्या H B N C visit राहायच्या तुमच्या, तर त्यामध्ये हा बदल झालेला आहे. डायरेक्टली त्याचे अडीचशे रुपयेच मिळतात. तर मी म्हटलं तुम्हाला माहिती नसेल म्हणून मी आज सांगण्याचा प्रयत्न करत आहे, कारण ह्या या महिन्यापासून ते रूल चालू झाले. आम्ही ते तसे पैसे टाकले. आता कसं दोन तीन व्हिजिट दिल्या होत्या कोणाकोणा, तर मग ते पैसे टाकावे लागले, कारण काटणं योग्य नव्हतं आणि कसं आहे ते जास्त माझे H B N C visit होते नाही म्हणा, दोन तीनच अशा होत्या, त्याच्यामुळं मी त्या टाकून दिल्या आशांच्या. तर असं आहे, हे लक्षात ठेवा की तुम्हाला चार व्हिजिटचे पैसे बंद झालेले आहे, संपूर्णच व्हिजिट द्याव्या लागतील आता याच्यापुढं. तर चला मग आता आपण विषयाला सुरुवात करू, कारण तुम्ही येणार जाणार येणार जाणार चालूच राहणार आहे. कोणाचे जेवण व्हायचे आहे, कोणाचे नसन झाले असेल. तर आपण नवजात बालकांच्या काळजीसाठी आशा किटमधून वस्तूची यादी व वापर, म्हणजे आपण त्या वस्तूचा वापर कसा करायचा आहे हे या संदर्भात आपला आजचा पूर्ण व्हिडिओ राहणार आहे.
तर साहित्य त्याच्यामध्ये तुम्हाला कोणतं कोणतं असते. आता सुरुवातीपासूनच जे साहित्य आहे त्याच्यामध्ये थोडंफार बदल होऊ शकते, नाही तर जसं जे पहिली किट होती त्याच्यानुसारच ही पण किट आहे. डिजिटल मनगट घड्याळ, जे घड्याळ असते तर ते तुम्हाला जे बाळाचे ठोके वगैरे असतात तर ते बघण्यासाठी म्हणून ते तुम्हाला घड्याळ शासन देतं. तर पहिलं आहे डिजिटल मनगट घड्याळ. आणि तुम्हाला दिसते का कमेंट करा बरं, माझा आवाज येतो का? कारण मला काही दिसून राहिलं आहे मला काय त्या बाळाचे जे हे असते ठोके कसे मोजायचे असते, त्याची गती किती असते, बाळाचे ठोके साठ सेकंदापर्यंत असले पाहिजे आणि मोठ्या माणसाचे किती असते चाळीस असते, मोठ्या माणसाचे किती असते चाळीस असते. आणि बाळाचे जर कमी झाले तर आपण ते बाळ बाळाचे जर कमी झाले तर आपण ते बाळ थोडं हे आहे त्यात प्रशिक्षण साधे म्हणजे बटन असते त्यांना आणि आमच्याजवळ एक सुद्धा नसतात, म्हणजे प्रॅक्टिकलसाठी सुद्धा ते नसतं. तर त्याच्यामुळं ते आहे कशी असते काय असते तुम्ही कमेंट करू शकता. एक दोन कमेंट करा म्हणजे मला असं वाटेल की माझा जो व्हिडिओ आहे तो खरंच मध्ये आहे, कारण माझा नेटवर्क इश्यू प्रॉब्लेम चालू झालेला आहे. थोडं डिजिटल थर्मामीटर म्हणजे तापमापीचा काय उपयोग आहे